नमस्कार मंडळी मंडळी शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची आणि दिलासादायक बातमी आहे. दोन हजार चोवीसचा पीक विम्याचं वाटप आतापर्यंत बरेच काही जिल्ह्यात वाटप करण्यात आलेले आहे आणि आता शेतकऱ्यांना प्रतीक्षा आहे ती म्हणजे पंच्याहत्तर टक्के पीक विम्याची. आता हा उर्वरित जे काही पंच्याहत्तर टक्के पीक विमा असणार आहे तो नेमका कोणत्या शेतकऱ्यांसाठी वाटप केला जाणार आहे, कोणकोणत्या जिल्ह्यात याचं वाटप केलं जाणार आहे आणि त्या जिल्ह्यासाठी एकूण जे काही पैसे असतील, निधी असेल तो किती आलेला आहे, संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न आपण या करणार आहोत. तर मग त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल त्या साईडला काळं किंवा पांढरं सबस्क्राईबचं बटन दिसेल, त्याच्यावरती क्लिक करा. आपले काही कमेंट असतील ते सुद्धा करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. म्हणजे ज्या अर्थी आपल्या शेती पिकाचं बहुतांश नुकसान झालं आणि शेती पिकाचं नुकसान झाल्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून काही अधिसूचना काढलेल्या आहेत. त्याचबरोबर जे काही शेतकऱ्यांच्या माध्यमातून व्यक्तिगत क्लेम दाखल केले होते अशा व्यक्तिगत क्लेमचा सुद्धा म्हणजे अंतिम कापणीचा जो काही पीक विमा असेल, विलबेकचा जो काही पीक विमा असेल तो सुद्धा आता मंजूर केला जात आहे आणि एकंदरीत या पीक विम्याचं वाटप हे केलं जाणार आहे. तर मग परभणी जिल्ह्यात बहुतांश जे काही पीक विम्याचं वाटप आहे ते झालेलं आहे, म्हणजे कुठे चार हजार रुपये, कुठे तीन हजार रुपये अशा पद्धतीने पीक विम्याचं वाटप हे झालेलं आहे. तर जे काही सव्वीस कोटी सात लाखाचा पीक विमा असणार आहे पंच्याहत्तर टक्के उर्वरित, त्याचं सुद्धा परभणी जिल्ह्यात वाटप केलं जाणार आहे. त्याचबरोबर नांदेड जिल्ह्यात काही प्रमाणात हे पैसे वाटप झालेले आहेत, शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे सुद्धा जमा झालेले आहेत आणि जे काही उर्वरित शेतकरी पात्र असतील त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर सुद्धा या पैशाचं वाटप केलं जाणार आहे. एकशे सात कोटी सोळा लाखाचा जो काही पीक विमा असेल उर्वरित पंच्याहत्तर टक्के त्याचं वाटप हे परभणी नांदेड जिल्ह्यात हे केलं जाणार आहे. त्याचबरोबर धाराशिव जिल्ह्यात आतापर्यंत पंचवीस टक्के अग्रिम जे काही दोन तीन हजार रुपये पीक विम्याचं असेल वाटप ते झालेलं आहे आणि एक एक कोटी नव्वद लाखाचा जो काही शेतकऱ्यांच्या माध्यमातून व्यक्तिगत क्लेम दाखल केले होते अशा शेतकऱ्यांसाठी एक कोटी नव्वद लाखाचा पीक विम्याचं वाटप हे केलं जाणार आहे. उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा हा वाटप केला जाणार आहे. त्याचबरोबर लातूर जिल्ह्यात एकोणीस कोटी वीस लाखाचा पीक विम्याचं वाटप हे केलं जाणार आहे. उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वाटप हे केलं जाणार आहे. त्याचबरोबर बीड जिल्ह्यात नऊ लाखाचा पीक विम्याचं वाटप हे केलं जाणार आहे. शेतकऱ्यांच्या माध्यमातून काही प्रमाणात ह्या तक्रारी दाखल केलेल्या होत्या अंतिम कापणीच्या, अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर हे नऊ लाखाचं जे काही पीक विम्याचं वाटप आहे ते केलं जाणार आहे. त्याचबरोबर जालना जिल्ह्यात एक कोटी चौऱ्याण्णव लाखाचा पीक विम्याचं वाटप हे केलं जाणार आहे. ज्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून जे काही अंतिम कापणीच्या वेळेस क्लेम दाखल केले होते अशा क्लेमच्या पीक विमा आता मंजुरी दिली जात आहे आणि या पीक विम्याचं वाटप हे लवकरच केलं जाणार आहे.
हिंगोली जिल्ह्यात सुद्धा पाच लाख सॉरी पाच कोटी त्रेचाळीस लाखाचं पीक विम्याचं वाटप हे केलं जाणार आहे. उर्वरित जे काही पंच्याहत्तर टक्के पीक विमा आहे तो सुद्धा हिंगोली जिल्ह्यात वाटप केलं जाणार आहे. कारण तर हिंगोली जिल्ह्यात जे काही शेतकरी असतील त्यांच्या माध्यमातून व्यक्तिगत क्लेमचे जे काही दावे होते ते खूप कमी प्रमाणात केले होते, म्हणून पाच कोटी त्रेचाळीस लाखाचं पीक विम्याचं वाटप हे केलं जाणार आहे. त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर बावन्न लाख बावन्न लाख जो काही पीक विमा आहे उर्वरित त्याचं पीक विम्याचं वाटप हे केलं जाणार आहे. याच पद्धतीने संभाजीनगरला जे काही पीक विम्याचे शेतकरी असतील त्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून सुद्धा अंतिम कापणीचे जे काही क्लेम असतील ते कमी प्रमाणात केले होते, त्याच्यासाठी बावन्न लाखाचा पीक विम्याचं वाटप हे केलं जाणार आहे. त्याचबरोबर बुलढाणा जिल्ह्यात दोन कोटी बेचाळीस लाखाचं पीक विम्याचं वाटप हे केलं जाणार आहे. उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वाटप हे केलं जाणार आहे. अकरा कोटी एक अकरा कोटी एकाहत्तर लाखाचं पीक विम्याचं वाटप अमरावती जिल्ह्यात सुद्धा केलं जाणार आहे. ज्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून व्यक्तिगत असे क्लेम दाखल केले होते अशा व्यक्तिगत क्लेमच्या पीक विम्याचं वाटप हे केलं जाणार आहे. त्याचबरोबर अकोला जिल्ह्यात दहा कोटी पंच्याण्णव लाखाचं पीक विम्याचं वाटप हे केलं जाणार आहे. जे शेतकऱ्यांच्या माध्यमातून व्यक्तिगत क्लेम दाखल केले होते अशा व्यक्तिगत क्लेमच्या पीक विम्याचं वाटप हे केलं जाणार आहे. त्याचबरोबर यवतमाळ जिल्ह्यात तेवीस कोटी अठरा लाखाचं पीक विम्याचं वाटप हे येत्या काही दिवसात केलं जाणार आहे. त्याचबरोबर वर्धा जिल्ह्यात एक कोटी चौतीस लाखाचा पीक विम्याचं वाटप केलं जाणार आहे. आता वर्ध्यात जरी असेल तरी शेतकऱ्यांच्या माध्यमातून जो काही अंतिम कापणीचा पीक विम्याचा प्रयोग होता किंवा शेतकऱ्यांच्या माध्यमातून जे काही अंतिम कापणीचा पीक विमा याचे क्लेम होते ते कमी प्रमाणात केले होते, म्हणून शेतकऱ्यांच्या खात्यावर काही प्रमाणात हे पैसे वाटप केले जातील. कमी शेतकरी यामध्ये पात्र करण्यात आलेले आहे. आता भंडारा जिल्ह्यात पूर्वीला सुद्धा जे काही सरसकट पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा असेल किंवा शेतकऱ्यांच्या माध्यमातून जे काही कहाणी पश्चातचा पीक विमा असेल, प्रयोगाचा पीक विमा असेल किंवा नैसर्गिक आपत्तीचा पीक विमा असेल याच्यासाठी फक्त बावन्न लाखाचा निधी मंजूर करण्यात आला होता आणि चार लाख त्यापैकी जे काही शिल्लक रक्कम असेल ते शेतकऱ्यांच्या खात्यावर लवकरच वाटप केले जाणार आहे. यामध्ये व्यक्तिगत क्लेम दाखल केलेले आहेत अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर. त्याचबरोबर गोंदिया जिल्ह्यात तेहतीस लाखाचा पीक विम्याचं वाटप हे उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वाटप हे केलं जाणार आहे. चंद्रपूर जिल्ह्यात सहा कोटी चौऱ्याहत्तर लाख पीक विम्याचं वाटप हे लवकरच केलं जाणार आहे. त्याचबरोबर गडचिरोली जिल्ह्यात दोन कोटी चाळीस लाखाचं पीक विम्याचं वाटप या जिल्ह्यात सुद्धा केलं जाणार आहे. नाशिक जिल्ह्यात फक्त छत्तीस लाख जे काही शेतक छत्तीस लाखाची रक्कम असेल ती लवकरच वाटप केली जाणार आहे. म्हणजे नाशिक जिल्ह्यात एकशे पंधरा कोटीचा पीक विम्याचं वाटप हे यापूर्वी सॉरी एकशे पंधरा कोटी आतापर्यंत वाटप करण्यात आलेले आहे आणि छत्तीस लाख जे काही रक्कम असेल ती लवकरच सुद्धा वाटप केली जाणार आहे. आता धुळे जिल्ह्यात सहा कोटी तीन लाखाचं पीक विम्याचं वाटप हे लवकरच केलं जाणार आहे. उर्वरित जे काही पंच्याहत्तर टक्के पीक विमा असेल त्याचं वाटप हे केलं जाणार आहे. जळगाव जिल्ह्यात तीन कोटी चौसष्ट लाखाचं पीक विम्याचं वाटप हे केलं जाणार आहे. या जिल्ह्यात सुद्धा शेतकऱ्यांच्या माध्यमातून व्यक्तिगत क्लेम दाखल करण्यात आले होते. आणि अहिल्यानगर या जिल्ह्यात सत्तावीस कोटी एकतीस सत्तावीस सत्तावीस कोटी एकवीस लाखाचं पीक विम्याचं वाटप हे लवकरच केलं जाणार आहे. पुणे जिल्ह्यात अडतीस लाखाचं पीक विम्याचं वाटप हे केलं जाणार आहे. त्याचबरोबर सोलापूर सोलापूर जिल्ह्यात सर्वाधिक पीक विम्याचं वाटप हे बाकी आहे, म्हणजे त्र्याऐंशी कोटी अठरा लाखाचं पीक विम्याचं वाटप या जिल्ह्यात सुद्धा लवकरच केले जाणार आहे. म्हणजे शेतकऱ्यांच्या माध्यमातून जे काही व्यक्तिगत क्लेम दाखल केले होते त्या व्यक्तिगत क्लेमचा पीक विम्याचं वाटप हे केलं जाणार आहे. आता सातारा जिल्ह्यात तीन कोटी अठ्ठ्याऐंशी लाखाचं पीक विम्याचं वाटप हे परत एकदा केलं जाणार आहे. सांगली जिल्ह्यात फक्त चार लाख एवढीच निधी वाटप केलं जाणार आहे. त्याचबरोबर कोल्हापूर जिल्ह्यात दोनशे दोन कोटी अठ्ठावन्न लाखाचं पीक विम्याचं वाटप हे केलं जाणार आहे. उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वाटप हे केलं जाणार आहे. कोकण जिल्ह्या कोकण भागात नऊ कोटी सत्तावीस लाखाचं पीक विम्याचं वाटप हे केलं जाणार आहे. आता ही जी काही रक्कम असेल ती शेतकऱ्यांना मिळणार आहे, परंतु ज्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून अंतिम कापणीच्या वेळेस जे काही क्लेम दाखल केले होते, आमचं जे काही नुकसान झालं होतं, जे काही पंच्याऐंशी टक्के नव्वद टक्के अशा पद्धतीने आपण दाखवलं होतं, किंवा हार्वेस्टिंगचा जो काही पीक विमा असेल काढणी पश्चात म्हणजे ज्यावेळेस आपली सोंगणी होते किंवा काढून टाकलेला पीक विमा पीक असते आणि त्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस होतो, जे काही आपल्या त्या ठिकाणी पसर असेल त्या पसर किंवा त्याचं नुकसान होते आणि जे काही नुकसान झाल्यानंतर जे काही आपण क्लेम दाखल करतो या क्लेमचा पीक विम्याचं वाटप हे केलं जाणार आहे. परत एकदा ऐका, हे जे काही जिल्हे पात्र केलेले आहेत त्या जिल्ह्यात जे काही शेतकरी ज्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून व्यक्तिगत क्लेम दाखल केले होते अशा व्यक्तिगत क्लेमच्या पीक विम्याचं वाटप हे एकदा परत केलं जाणार आहे. अशा पद्धतीने या जिल्ह्यातील पीक विम्याचं आपण अपडेट घेतलेले आहे. लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा केले जातील. आता हे पैसे नेमके कधी जमा केले जातील याच्या संदर्भात सुद्धा आपण नेहमीच अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मग त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल त्यासाठी काळा किंवा पांढरा सबस्क्राईबचं बटन दिसेल, त्याच्यावरती क्लिक करा. आपले काही कमेंट असतील ते सुद्धा करायला विसरू नका.